सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
येणाऱ्या काळात सर्वच गावांना टँकर उपलब्ध करून देण्याचे आमदार विश्वजीत कदम यांचे आश्वासन.
करायचंय. हे आज जे काही टँकर वाटप आम्ही केलेले आहेत, इथं एक छोटंसं त्यातला एक भाग आहे, पण तो करायचा होता. कडेगाव तालुक्यात सुद्धा आज जवळजवळ तीस एक टँकर आम्ही वाटप तिथे केलेले आहेत. आज काही गावांना इथे करतोय, इतर चुकून काही गावं राहिले असतील तर येणाऱ्या दिवसात त्याचंही आपण करू. आणि म्हणून मला सांगायचं, ही सगळी कामं येणाऱ्या दिवसात होऊन जातील. अनेक गावांना कुठेतरी लहान सहान कार्यकर्त्यांचे, गोरगरीब कुटुंबातल्या सदस्यांचे लग्न समारंभ असतात, त्यांना टँकरचं ही व्यवस्था लागते. अनेक गावांमध्ये कुठं मळे, कुठे वस्त्या असतात किंवा इतर काही गोष्टी असतात, त्यांना टँकरची व्यवस्था लागते. आणि म्हणून निश्चितपणे मला खात्री आहे की ग्रामपंचायत स्तरावर हे आमचे सरपंच आणि सदस्य हे चांगल्या पद्धतीने या टँकरचा वापर ह्या गावातील सर्वसामान्य लोकांसाठी, कार्यकर्त्यांसाठी केला जाईल. एकच मला सांगा.
वनश्री मोहनराव कदम दादा डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांनी शिक्षण, राजकारण, समाजकार्य क्षेत्रात उल्लेखनीय काम केले. दादांचे जीवन सर्व सन्माननीय लोकांमध्येच गेले. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच ते आमदार हा प्रवास खूप प्रेरणादायक आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या भरभरून आशीर्वादाने ते सातत्याने कार्यरत राहिले. माझ्यासाठी त्यांचा आशीर्वाद खूप मोलाचा आहे, असे मत माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी पलूस येथे केले. सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार वनश्री मोहनराव कदम शेठ, भारती विद्यापीठ विश्वविद्यालय पुणे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुक्यातील एकवीस ग्रामपंचायतींसाठी पाण्याचे टँकर वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम बोलत होते. व्यासपीठावर रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, गट विकास अधिकारी अरविंद माने, मुख्याधिकारी निर्मला राशीनकर, बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे, उपसभापती संजय पवार, ज्येष्ठ नेते पांडुरंग सूर्यवंशी, गणपतराव सावंत, उत्तम पवार, विशाल दळवी, भरत इनामदार, सुनील सावंत, शरद शिंदे, विश्वास पाटील, सुरेश खारगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे स्वागत प्रास्ताविक बी डी पाटील यांनी केले.
यावेळी पंचायत समिती माजी उपसभापती सुहास पुदाले, बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, उत्तम पवार यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपसभापती संजय पवार, कुमार माळी, जयश्री पाटील, बाजार समितीचे सर्व संचालक मिलिंद डाके, वैभव उगळे, रतन पाटील यांच्यासह पलूस, सावंतपूर, मोराळे, सांडगेवाडी, रामानंदनगर, नागठाणे, तुपारी, भिलवडी, माळवाडी, खंडोबाचीवाडी, भिलवडी स्टेशन, वसगडे, सुखवाडी, हजारवाडी, खटाव, कुंडल, बांबवडे, सुरेगाव, अंकलखोप, दह्यारी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. आभार मारुती चव्हाण यांनी मानले. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले.